Priyanka चतुर्वेदींचं हे वक्तव्य खूपच वादग्रस्त ठरलं. अनेक नेत्यांनी प्रियंका चतुर्वेदींवरती हल्लाबोल केलाय. आदित्यच्या कपाळावर लिहा मेरा बाप महागद्दार. चतुर्वेदींच्या टीकेला Sanjay Nirupam यांनी जशास तसं प्रत्युत्तर दिलंय.
तो उद्धव ठाकरे जी ने काँग्रेस बरोबर जाऊन बालासाहेबांबरोबर एक महागद्दारी केली असा माझा आरोप आहे आणि यामुळे Aditya Thackeray यांच्या माथ्यावर मेरा बाप महागद्दार है ऐसा लिहिला पाहिजे.
आदित्यच्या कपाळावर लिहा मेरा बाप महागद्दार असं म्हणत Sanjay Nirupam यांनी चतुर्वेदींच्या टीकेला जशास तसं प्रत्युत्तर दिलंय. प्रियंका चतुर्वेदींच्या वादग्रस्त विधानानंतर राजकीय वातावरण ढवळून निघालं. अनेक नेत्यांनी प्रियंका चतुर्वेदींवर हल्लाबोल केला.